रायगड आणि श्रीवर्धन फक्त इथली ताकद तटकरेंची पवारांना घटवायची होती. रायगड लोकसभेत ठाकरेंची ताकद सुद्धा ऍक्टिव्ह, म्हणून ती नियुक्ती पवारांच्या बाजूनं तटकरेंच्या विरोधात काम करेल. अजित पवारांची ताकद दिसते, पण पवारांनी अजून ताकद दाखवलीच नाही. अनिल तटकरे 2019 पासूनच त्यांच्यातील मतभेद स्पष्ट होते, हेच ओळखून पवारांनी डाव टाकला. नेमकं घडलंय का? राज्याच्या राजकारणामध्ये अजित पवारांच्या विरोधामध्ये नेमकं शरद पवार कोणते उमेदवार देणार? अजित पवार गटाचा ज्या ज्या ठिकाणी स्टँडिंग चेहरा असेल, स्टँडिंग उमेदवार असेल, त्याविरुद्ध जर शरद पवारांना आपला उमेदवार उभा करायचा असेल तर त्यासाठी कुठली खेळी खेळली जाणार याची चर्चा उभ्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आता रायगड, ज्या ठिकाणी सुनील तटकरे हे स्टँडिंग खासदार आहेत, परंतु रायगडचा काही झालं तरी या खासदाराला पाडायचे. त्याला कारण म्हणजे सुनील तटकरे हे पवारांच्या मर्जीतील आणि अत्यंत विश्वासू व्यक्ती होते. पण सुनील तटकरेंनी असं का केलं असाच प्रश्न जो होता तो फक्त शरद पवारांनी विचारला. बाकीचे गेले ते जाऊ द्या, पण प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्यावरती मात्र प्रश्नचिन्ह शरद पवारांनी लावलंच होतं. आणि त्यामुळे काही जरी झालं तरी रायगडमधून सुनील तटकरेंना पाडायचं आणि पवारांची ताकद दाखवायची हेच ठरलंय. आणि त्या दृष्टिकोनातून ही झालेली नियुक्ती महत्त्वाची ठरते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं खासदार सुनील तटकरे यांच्या विरोधात मोठा डाव टाकला. सुनील तटकरेंविरुद्ध त्यांच्या भावाला लढवण्याची योजना शरद पवार गटाकडून आखली जाते. काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी रायगड लोकसभा मतदारसंघात सुनील तटकरे यांची उमेदवारी निश्चित असल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे राष्ट्रवादीच्या तटकरेंविरुद्ध कोण असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यातच आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीने सुनील तटकरेंच्या भावाला पक्षामध्ये मोठी जबाबदारी दिली आहे. माजी आमदार अनिल तटकरे यांनी काही दिवसांपूर्वी शरद पवारांची मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये भेट घेतली होती. त्यानंतर आता अनिल तटकरे यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यामुळे रायगड आणि श्रीवर्धनमध्ये खासदार सुनील तटकरेंना मात देण्यासाठी पवारांची ही खेळी असावी अशी चर्चा राज्याच्या राजकारणामध्ये रंगली आहे. नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील आहेत. त्यांच्याच मान्यतेने अनिल दत्तात्रय तटकरे यांची पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे असं ट्विट राष्ट्रवादीने केलंय. त्यासोबतच अनिल देशमुख यांना जयंत पाटील व राजेश टोपे यांच्या उपस्थितीमध्ये पत्रसुद्धा देण्यात आलंय आणि तसा फोटो शेअर करण्यात आला. दरम्यान तटकरे कुटुंबियांमध्ये 2019 पासूनच मतभेद निर्माण झाले. तत्पूर्वी शरद पवार यांच्या मध्यस्थीनंतर सुनील तटकरे आणि अनिल तटकरे यांच्यात तडजोड झाली होती, मात्र ती जास्त काळ टिकली नाही. अनिल तटकरे यांचे सुपुत्र अवधूत तटकरे यांना डावलून 2019 मध्ये सुनील तटकरे यांनी आपली मुलगी अदिती तटकरे यांना श्रीवर्धन मतदारसंघातून विधानसभेचं तिकीट दिलं होतं. तेव्हापासूनच तटकरे कुटुंबियांमध्ये वाद सुरू आहे.
त्यामुळे विधानसभा 2019च्या निवडणुकीच्या तोंडावर माजी आमदार अनिल तटकरे आणि त्यांचे चिरंजीव तत्कालीन आमदार अवधूत तटकरे यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. आता त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यामुळेच योग्य वेळीच सुनील तटकरेंविरुद्ध अनिल तटकरे यांना शरद पवारांनी ॲक्टिव्ह केलंय. आणि काही जरी झालं तरी रायगडमध्ये अजूनही ठाकरे गटाचा दबदबा आणि दुसरीकडे आपली राष्ट्रवादी काँग्रेसची म्हणजेच सुनील तटकरे त्या ठिकाणचे स्टँडिंग खासदार असल्यामुळे शरदचंद्र पवार यांना मानणारा वर्ग सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी ओळखून अनिल तटकरे यांच्या रूपी प्यादा जो आहे सुनील तटकरे यांच्या विरोधात ॲक्टिव्ह करण्यात आला. त्यामुळे रायगडमधून आता काही जरी झालं तरी सुनील तटकरे यांना आपली सीट काढणं तशी जडच जाईल. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.